नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अगदी वेगळ्या प्रकारची पांढरी कढी. ही कढी चवीला खूप छान लागते. तुम्ही जर ही कढी कधीच बनवली नसेल तर एकदा तरी ही कढी बनवून बघा. ही कढी तुम्ही भाकरी, मसाले भात कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला अप्रतिम झाली. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एक मसाला वाटायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, तीन लवंग आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेऊन सगळा मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता तुम्हाला किती कढी बनवायची त्याप्रमाणे मसाला कमी जास्त लागू शकतो. एका वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे बेसन घ्यायचे आणि बेसनमध्ये पाणी घालून आपल्याला पाण्यात बेसन चांगलं मिसळून घ्यायचे. बेसनच्या अजिबात गाठी राहून द्यायच्या नाहीयेत. कढी करताना आपल्याला बेसन घालायचं असतं. बेसन घातल्यामुळे आपली कढी फुटत नाही. हे बघा, पाण्यामध्ये आपलं बेसन चांगलं मिसळून झाले. इथे मी अर्धा लिटर ताक घेतलंय. ते या ताकामध्ये आपल्याला मिसळलेलं पाण्यातलं बेसन घालून घ्यायचे. वाटलेला मसाला पण आपल्याला ताकामध्येच घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे. सहा सात कढीपत्त्याची पानं घालायचे. आता हे सगळं साहित्य आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचे आणि कढई आपल्याला गॅसवर ठेवून ही कढी उकळायला ठेवायची. आता तुम्हाला कढी कशी हवी, पातळ घट्ट, त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त आणखी घालून घेऊ शकता याच्यामध्ये. कढीमधलं सगळं साहित्य छान मिसळून घ्यायचे. गॅस चालू केलाय. आता गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आणि कढीला एक दहा ते पंधरा मिनिटं चांगली उकळी घ्यायची. हे बघा, कढीला उकळी यायला लागली आणि कढीला उकळी आली की आपल्याला चमच्याने असं हलवत राहायचं, म्हणजे कढी उतू जात नाही. हे बघा, दहा मिनिटं कढी छान उकळली. आता कढीला मी फोडणी देऊन घेते. फोडणी देण्यासाठी गॅसवर मी फोडणीचं भांडं ठेवले. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तूप घ्यायचे. तूप गरम झाले की तुपामध्ये जिरं, राई घालून घ्यायचे. चार पाच आपल्याला लाल सुक्या मिरच्या, सहा सात कढीपत्त्याची पानं, चिमूटभर आपल्याला हिंग घालून फोडणी तयार करून घ्यायची. आपली फोडणी छान तडतडली की आता आपण फोडणी कढीमध्ये घालून घेऊया. आणि फोडणी घातली की एक दोन तीन मिनिटं कढीला फक्त उकळी घ्यायची आपल्याला. कढी छान उकळून झाली की आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीर घातली की गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला एक चमचा कढीमध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ तुम्हाला आवडत असेल तर घ्या, पण गूळ घातला तर कढी खूप छान लागते आणि मस्त अशी वेगळ्या प्रकारची आपली कढी तयार झाली. तुम्ही नक्की बनवून बघा. ही कढी भाकरीबरोबर, मसाल्या भाताबरोबर खूप छान लागते. नक्की बनवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.